नमस्कार. आज 19 फेब्रुवारी म्हणजे सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला हा महत्त्वाचा दिवस. या दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. या जन्माने जे बहुजन आहे यांना न्याय देण्यासाठी एक या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक राजा जन्माला आला आणि याच राजाची आज म्हणजे 19 फेब्रुवारी यांचा जन्मदिवस आहे. माझ्या व माझ्या परिवाराकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.